आपल्या आयुष्यात ना अशी काही माणसं येतात, म्हणजे ती जवळची असतील, घरातली असतील, शेजारची असतील, कामाच्या ठिकाणची असतील, अनेक ठिकाणची असतील. परंतु ही माणसं जर तुमच्या घरातली असतील किंवा नेहमी जिथं तुम्ही काम करता, ज्या ठिकाणी जाता तिथले असतील, तर मात्र मोठी अडचण होऊन जाते. कारण इतरांना टाळता येतं लांब असल्यानंतर, परंतु जवळच्यांना कसं टाळणार? कारण हे आत्मे असे असतात की हे अतृप्त आत्मे असतात, हे नेहमी भटकत असतात. यांना ना तुम्ही कुठलं काम केलेलं आवडत नाही. यांच्यासाठी तुम्ही जीव जरी गहाण ठेवला तरी यांना त्या गोष्टी पटत नाहीत. तुम्ही एखादं काम केलं तर त्याच्यात हजार चुका काढतील. तुम्ही तुमच्या अंदाजानं करत असता, तुम्ही तुमच्या परीनं जगत असता, परंतु ह्यांना ते पटतच नाही. काही करा, जीव ओवाळून टाका, अहोरात्र कष्ट उपसा, परंतु ही माणसं आयुष्यात ना स्वतः कुठला आनंद घेतात ना इतरांना घेऊ देतात. इतरांनी घेतला, आनंद घेण्याचा प्रयत्न केला तरी देखील यांना ते खटकतं आणि मग यांचं लॉजिक हे लढवतात. लॉजिक कसं लढवतात की हे असं आहे आणि हे असं का केलं नाहीस आणि ह्याच्यातून हे असे दुष्परिणाम दिसतील. अशी माणसं तुम्हाला देखील नक्कीच भेटत असणार. तर हे अतृप्त आत्मे आहेत ना, हे जिवंतपणीच प्रत्येकाच्या नरडीवर बसत असतात आणि प्रत्येकाच्या नरडीचा घोट घेत असतात. यांना काही केलं म्हणजे काही समजत नाही. आणि हो, जर ही लोकं प्रचंड स्वार्थी असतील तर मग काय बोलायचं कामच नाही. यांच्या विचारांमध्ये जणू काही दुधात साखरच पडते. मग हे स्वार्थासाठी हे कसं करायला पाहिजे, ते कसं केलं नाही पाहिजे, या गोष्टी कशा चुकीच्या आहेत, हे तुम्हाला बरोबर पटवून सांगत असतात. पण अशा लोकांपासून आपण दूर जाऊ शकत नसेल, आपलं काही चालत नसेल, तर आपण एक गोष्ट नक्की करू शकतो की इकडून ऐकायचं आणि इकडून सोडून द्यायचं. आणि आपल्याला ज्या गोष्टीत आनंद वाटतो, ज्या गोष्टी आपल्याला आवडतात त्या आपण करतच राहायचं. एक ना एक दिवस त्याचा रिझल्ट आल्याशिवाय राहत नाही. तेव्हा त्यांना आपला व्हॅल्यू समजो न समजो, बहुधा समजणारच नाही. कारण ना ही लोकं स्वतः खुश राहत नाहीत आणि दुसऱ्यांची खुशी त्यांना अजिबात आवडत नाही.